एक डेढ़ की. ये देखो, ये पांडी का भाव 240 रुपये.
300 रुपये.
बाजू निकालो.
हळद कशी आहे? धनिया?
280.
नमस्कार, RB ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता मी जाते आहे कल्याण स्टेशनला झुंजारराव मार्केटमध्ये. मला थोडा मसाला घ्यायचा आहे, तर मिरच्यांचे भाव काय आहेत आणि कसा मसाला आहे ते जरा बघण्यासाठी मी जात आहे. आज शिवजयंती आहे, त्यामुळे इथे रस्त्यावर रॅली निघाली आहे बघा. रथ सुद्धा आहे. हे आमच्या इथे जवळपास रॅली निघाली होती. मी थोडा वेळ थांबून बघत होते. गर्दी खूप असल्यामुळे मी सटकले लगेच. जवळून काही शूट नाही करता आलं, कारण गर्दी खूपच होती. चला तर मी आता आले आहे कल्याण स्टेशनला उतरले. आता मी जाते. हे शिवाजी चौक एरिया आहे हा. शिवाजी चौकातून मागच्या बाजूला झुंजारराव मार्केट आहे, लक्ष्मी मार्केटच्या मागच्या बाजूला. तिथे आता बघूया मसाल्याची काय काय किती दुकानं आहेत, मिरच्यांचे भाव कसे आहेत. कारण इथे कल्याणमध्ये स्टेशन एरियाच्या जवळपास नाही आहेत मसाल्याची दुकानं. थोडं मागच्या बाजूला एक मार्केट आहे, तिथे थोडीफार दुकानं आहेत. तर मी सुद्धा आता तिथेच चौकशी करायला जाते. इथे वामनहरी पेठेंचं दुकान आहे. शिवाजी चौकात असं रोडला रोजच हा मार्केट असतो. ड्रेस, कुर्ती, ज्वेलरी हे लोक डेली घेऊन बसतात. शिवाजी चौकात एकदम शॉपिंग करायला खूप छान ऑप्शन्स आहेत. सोमवारचं सुद्धा इथे मार्केट असतं. तसं तर रोजच असतं, पण सोमवारचं जरा जास्त प्रमाणात असतं.
आता गर्दी वाढत चालली आहे, 6 वाजत आलेत त्यामुळे. बघा, ही अशी साईडला अशी कपड्यांची दुकानं सुद्धा आहेत छान छान. लहान मुलांचे कपडे सुद्धा स्वस्त आहेत, तसंच कुर्तीज सुद्धा स्वस्त आहेत.
हा रणजित, बोल ना.
आता हे आहे झुंजारराव मार्केट. आता हे मार्केटमध्ये एंटर केलं मी. इथे सुद्धा कपड्यांची वगैरे सगळी दुकानं आहेत वेगवेगळी. ही मसाल्यांची सगळी लाईनीत दुकानं आहेत. मी दुसऱ्या ठिकाणी चौकशी केली होती मसाल्याची आणि मिरच्यांची.
140 रुपये.
आता मी दुकानाजवळ आले.
ये पांडी है क्या?
हाँ, 240 रुपये.
ओके.
बरोबर. और ये बेड की आएगा इसे वो 300 रुपये.
300 रुपये.
बाजू में कर लो वीडियो. ये 300 वाला.
ओके.
और वो सरकेसरी आएगा 280 रुपये. बस तीन मिर्ची डालते हैं. देखो, तीखा हो गया, कलर हो गया.
और ये कौन सा है?
ये लवंगी है, ज़्यादा तीखा है. बोला बोला.
हळद कशी आहे?
पण चांगली आहे. हळद सुद्धा खूप छान आहे यांच्याकडे, एकदम प्युअर.
हळद कैसा है?
ये 350 है, ये 350 घंटूड़ है. और ये मांगते हैं दुल्हन है, दुल्हन मांगते हैं आपको 400 रुपये.
350.
धनिया 280 है.
धनिया.
280, 260.
और ये?
200, 260.
260. और ये?
ये 200, 160, 180. काश्मीरी चाहिए ना, काश्मीरी 550, वो जाड़ा वाला.
मला मसाला बनवायचा नव्हता, मी थोडासा रेडीमेड घेतला, 140 रुपये पाव.
ये वाला.
हाँ, वो वाला 550. किधर किधर रेट चाहिए? वो छः काउंटर पे खड़ी हो.